नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता ज्यावेळेस इकडे नाना हे घरातून गायब झालेले असतात आणि नाना घरातून गायब झाल्यामुळे आता घरातील सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. परंतु आता ही जी काही ऐश्वर्या असते, ऐश्वर्या खूपच खुश असते. ऐश्वर्याला त्याचा काही फरक पडत नसतो, कारण ऐश्वर्याला वाटतं की बरं झालं म्हातारं एकदाचं घरातून गायब झालं. परंतु खऱ्या अर्थाने जानकी आणि इकडे ही सुमित्रा जी असते यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण नाना हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात आणि खरोखर घरामधील एक जबाबदार व्यक्तीसुद्धा नाना असतात. परंतु आता इकडे ह्या ऐश्वर्याचा आणि सारंगचं सत्य समोर आणून जानकी पुन्हा आता ह्या रणदिवेंच्या घरामध्ये आल्यामुळे ऐश्वर्या ही खूप जानकीचा रागराग करत असते आणि ऐश्वर्याची नेहमी प्लॅन करण्याचं काही ना काही सुरूच असतं. आणि जेव्हा आता ही ऐश्वर्या काही ना काही प्लॅन करत असते आणि जेव्हा या नानांना आपल्या ऐश्वर्याने ढकललेलं असतं ते सर्व सत्य जानकीला सर्वांसमोर आणायचं असतं. आता नानांची ट्रीटमेंट डॉक्टरांकडे ही जानकी घेत असते. नाना कसे चालतील, कसे बोलतील, नाना जे काही त्यांना ढकललं आहे ते सत्य तो स्वतःच्या तोंडाने कसं सर्वांसमोर सांगतील, हे सर्व आता ह्या जानकीला सर्वांसमोर आणायचं असतं. परंतु ऐश्वर्याचा वेगळाच कट कारस्थान असतं. इकडे आता ही जी ऐश्वर्या असते, ऐश्वर्या ही आपल्या बाबांना हाताशी धरून काही ना काही प्लॅन नेहमी मिरवतच असते. आणि त्याच वेळेस आता जेव्हा सर्व सत्य हातातून आता गेल्यामुळे आपली अगदी रस्त्यावर यायची वेळ आल्यामुळे आता ही ऐश्वर्या एक खूप मोठा प्लॅन आपल्या या सयाजीरावांना हाताशी धरून करत असते. परंतु आता हुशार जानकी आणि ऋषिकेश हे सर्व मिळून ह्या ऐश्वर्याचा प्लॅन फ्लॉप करून टाकणार असतात. कारण आता जानकीने ह्या ऐश्वर्याला चॅलेंज केलेलं असतं की काही जरी झालं तरी मी तुझा प्लॅन फ्लॉप केल्याशिवाय गप्प बसणार नाही आहे. त्यामुळे आता ऐश्वर्याने आणि या सयाजीरावांनी मिळून या नानांना गायब केलेलं असतं. परंतु मित्रांनो, आता ज्यावेळेस इकडे आपली सायली आणि अर्जुन हे नानांना घेऊन इकडे पुन्हा रणदिव्यांच्या घरी आलेले असतात तेव्हा नानांनी आता स्वतःच्या तोंडाने सर्वांसमोर जे काही सत्य घडून गेलेलं असतं त्याचा खुलासा केलेला असतो. आणि त्यामुळे आता सर्व सत्य ह्या ऐश्वर्याचं आणि सयाजीरावांचं सर्वांसमोर आल्यामुळे या रणदिवे फॅमिलीला खूप मोठा एक धक्का बसलेला असतो. आणि ऐश्वर्या ही किती नीच वृत्तीची बाई आहे हे नानांनी आज सर्वांसमोर आणलेलं असतं. त्यामुळे आता सयाजी जरी किती पण आपल्या मुलीला साथ देत असला तरी पण ह्या ऐश्वर्याचं पितळ नानांनी आता घरी आल्यामुळे उघडं पाडलेलं असतं. कारण नानांना आता बोलता येत असतं, नानांना चालता येत असतं आणि त्यामुळे आता सर्व काही सत्य ह्या ऐश्वर्याचं समोर आल्यामुळे आता या ऐश्वर्याची या रणदिवे फॅमिलीमधून जानकी सुमित्रा ही घरातून हकलपट्टी करणार असतात आणि पुन्हा या सयाजीच्या घरी त्याच्याबरोबरच या ऐश्वर्याला पाठवणार असतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असं बघायला मिळतं की आता ह्या सयाजीरावाने आपल्या माणसांना कॉल करून नानांना किडनॅप करण्यासाठी सांगितलेलं असतं. परंतु आता नानांना किडनॅप करण्यासाठी सयाजीची माणसं जी आलेली असतात त्यांना आता ह्या आपल्या सायली आणि अर्जुनने बघितलेलं असतं. दुसरीकडे आता नाना जेव्हा घरी आलेले असतात, नानांना बघून जानकी आणि सुमित्राला तर खूप आनंद झालेला असतो. दोघी इकडे ह्या घाईघाई नानांना जाऊन मिठी मारत असतात आणि नानांना विचारतात की नाना तुम्ही कुठे होते? अहो नाना, आम्ही तुम्हाला किती बघितलं, किती शोधलं, कुठे गेले होते नाना तुम्ही? असं पण इकडे जानकी आणि सुमित्रा रडतच नानांना विचारत असतात. तर नाना आता जेव्हा सांगतात की जानकी अगं तुला माहीत आहे का, मला ह्या नीच मुलीच्या वडिलांनी किडनॅप केलं होतं, म्हणजे त्या सयाजीने, आणि सायली आणि अर्जुनने माझी सोडवणूक केली. असं पण नाना आता ह्या जानकीला जेव्हा सांगतात तेव्हा मात्र ऐश्वर्या तर तोंडालाच हात लावते, कारण आता ऐश्वर्याचं सत्य नानांनी सर्वांसमोर आलेलं असतं. आणि नाना जेव्हा बोलायला लागलेले असतात त्याचवेळेस मित्रांनो आता हे ऐकून ह्या सुमित्राला आणि जानकीला खूप आनंद झालेला असतो, कारण नाना आता चालायला आणि बोलायला लागलेले असतात. त्यामुळे आता खूप मोठं टेन्शन सुमित्राचं आणि जानकीचं गेलेलं असतं आणि सर्व सत्य आता नाना हे या आपल्या जानकीसमोर सांगू लागतात. आता सायली ह्या आपल्या जानकीला बोलते की जानकी वहिनी तुम्ही अजिबात काळजीच करू नका. अहो ही सायली असली ना तर कसली काळजीच नाही आहे जानकी वहिनी, मी आहे ना. अहो तुम्ही आम्हाला प्रत्येक ठिकाणी साथ देता, मग आम्ही पण तुमच्या अडचणींवर, तुमच्या जे संकट तुमच्यासमोर आलेलं आहे त्यासाठी आम्ही पण धावून आलो पाहिजे ना, असं पण ही सायली आता ह्या आपल्या जानकीला बोलत असते. तर जानकी बोलते की खरोखर सायली अगं तुझे आभार किती मानू, आज तू नानांना जे काही घरी घेऊन आलेली आहे ना त्यामुळे मला खरोखर खूप आनंद झालेला आहे. त्याच वेळेस मित्रांनो आता नाना बोलतात की जानकी मला थोडं बोलायचं आहे, जानकी थांब मला बोलू दे. तर आता इकडे जानकी लगेच नानांसमोर जाते आणि नानांना बोलते की नाना बोला, तुम्हाला नाना काय बोलायचं ते बोला, मी काही म्हणणार नाही आहे. एकतर तुम्हाला इतके दिवस काही बोलता येत नव्हतं, त्यामुळे सर्वांनी खूप काही फायदा उचलला. अजिबात नाना तुम्ही शांत राहायचं नाही आहे, काय बोलायचं ते बोला. आता नाना बोलतात की हे बघा मला सर्वांना हे सांगायचं आहे, मी जेव्हा या जानकीच्या रूममध्ये गेलो होतो त्यावेळेस मला जानकी घरामध्ये काय कटकारस्थान चालतात, काय चालतं हे सर्व सांगत होती. तेव्हा ह्या नीच ऐश्वर्याने तिथे रूमच्या समोर येऊन सर्व काही सत्य ऐकलं आणि जेव्हा जानकीने मला हे सर्व ऐश्वर्याच करत असल्याचे जेव्हा सांगितलं त्यावेळेस मी ऐश्वर्याला जाब विचारण्यासाठी तिच्या रूमकडे चाललो होतो, परंतु त्याच वेळेस मला ह्या ऐश्वर्याने जोरामध्ये ढकलून दिलं आणि मला त्या पायऱ्यांवरून ह्या जिन्यावरून ह्या ऐश्वर्याने ढकलून दिलं आणि त्यामुळे माझ्या डोक्याला खूप काही लागलं. परंतु मला ह्या ऐश्वर्याने सांगितलं होतं की तुम्ही जर सर्वांसमोर सांगितलं की मी तुम्हाला ढकललं तर मी ओवीला, जानकीला आणि ऋषिकेशला जिवंत ठेवणार नाही आहे, त्यामुळे मला हे सत्य लपवावं लागलं. असं पण नाना जेव्हा सर्वांसमोर सांगतात त्यावेळेस मित्रांनो सारंग तर खूप रागाने ह्या ऐश्वर्याकडे बघतो, कारण सारंगला हे सत्य काहीच माहीत नसतं. सारंगने ह्या ऐश्वर्यावर आंधळा विश्वास ठेवलेला असतो, परंतु आज सर्व सत्याचा उलगडा झाल्यामुळे आता सारंगची बोलती एका क्षणामध्ये बंद होते आणि ऐश्वर्यावर जो काही आंधळा हा विश्वास सारंग ठेवत असतो तो पूर्णपणे एका क्षणामध्ये उडतो. कारण मित्रांनो किती जरी ऐश्वर्या सारंगच्या डोळ्यावर जी काही आंधळी पट्टी असते ती आज नानांच्या एका सत्यामुळे दूर झालेली असते.
तेव्हा आता नाना जेव्हा असं सांगतात तेव्हा सारंग बोलतो की काय बोलतात नाना तुम्ही, खरं आहे हे? तर नाना बोलतात की हो, मी खरंच बोलतो, मी खोटं बोलत नाहीये, परंतु मला नाईलाजास्तव इतक्या दिवस गप्प बसावं लागलं. त्यानंतर माझी वाचा गेली, मला बोलता येत नव्हतं. मी तुम्हाला खूप काही खुणावून सांगण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु ऋषिकेशला आणि जानकीला या सुमित्राने घराबाहेर काढलं, त्यामुळे तर मला आणखीनच धक्का बसला. माझ्या जानकीची आणि ऋषिकेशची यामध्ये काही चूक नाहीये. माझी जानकी मला अगदी वडिलांसमान धरते. तिने आत्तापर्यंत तिला एवढं घरातून बाहेर काढलं तरीसुद्धा तिने कसलाच भेदभाव अजिबात केलेला नाहीये. ती अगदी खूप चांगली मुलगी आहे आणि ह्या घरची ती एक लक्ष्मीच आहे. असं जेव्हा नाना सर्वांसमोर सांगतात तेव्हा मित्रांनो या ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते. ऋषिकेशसुद्धा खूप भडकलेला असतो, इकडे ही जानकीसुद्धा खूप भडकलेली असते आणि त्याच वेळेस इकडे सारंग तर इतका काही भडकतो, ऐश्वर्याचा हात धरतो आणि तिला लगेच रूमच्या बाहेर नेऊ लागतो. तर तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या वाचवा वाचवा असं म्हणत असते. सारंग बोलतो की एक क्षणसुद्धा या घरामध्ये तू थांबायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जायचं. तर सायली बोलते की हो, खरोखर अशांना अशी शिक्षा द्यायला पाहिजे. अहो जे वयस्कर नाना झाले आहेत अगदी आपल्या वडिलांसमान आहे. माझे वडील मधुभाऊ जे आहेत ते सुद्धा अगदी नानांसारखेच आहे. आमच्या घरामध्ये जे प्रिय आहे ती सुद्धा अशीच त्रास देते. मग मला सांगा, यांना अशा त्रास देणाऱ्या मुलींना धडा शिकवायलाच हवा ना, असं पण सायली आता सर्वांसमोर बोलत असते. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या जी असते, ऐश्वर्या बोलते की प्लीज सारंग, ओ असं काय करता, जानकी खोटं बोलते. तर त्यावेळेस आता सारंग बोलतो की हे बघा, इतक्या दिवस मी तुमच्यावर विश्वास ठेवला, परंतु नाही, आता नाही ठेवणार मी. माझ्या नानांना त्यावेळेस बोलता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, त्यामुळेच तुम्ही आजींना सुद्धा नाना जेव्हा बोलायला लागणार त्यावेळेस रूममधून ती बाटली काढायची आणायची सांगितली होती, तेव्हासुद्धा तुम्ही अगदी वरवर सर्व काही खोटं बोललात आणि माझं मन पुन्हा तुमच्या बाजूने वळवलं, परंतु आता नाही विश्वास राहिला माझा तुमच्यावर. नाही राहायचं तुम्ही इथे अजिबात. तुमच्यामुळे आज मी कर्जबाजारी झालो, कंपनीवर खूप कर्ज करून ठेवलं, घरसुद्धा गहाण ठेवलं होतं. जानकी वहिनीने नसतं ते घर सोडलं तर आज कुठे राहिलो असतो. जानकी वहिनीच खरी आहे असं पण सारंग जेव्हा बोलतो तर ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. कारण मित्रांनो हा सारंगच एकटा ऐश्वर्याच्या बाजूने असतो आणि आज ऐश्वर्यासमोर सारंगने सुद्धा आता ऐश्वर्याची बाजू आता सर्वांसमोर आणल्यामुळे आणि ऐश्वर्याला एकटं पाडल्यामुळे आता ह्या ऐश्वर्याचा चांगलाच माज उतरलेला असतो. ऐश्वर्याची चांगलीच फजिती झालेली असते. परंतु आता किती जरी ह्या ऐश्वर्याने कट कारस्थानं केलेली असली त्याचा काहीसा उपयोग होणारच नसतो, कारण सायली व अर्जुनने नानांना पुन्हा घरी आणलेलं असतं. बोलतात की माझी जानकी आणि ऋषिकेश म्हणजे लक्ष्मी नारायणाचा जोडा आणि चक्क तू त्यांना माझ्या घरातून बाहेर काढलं, अगं लाज वाटायला पाहिजे होती तुला थोडी. त्या सारंगने सुद्धा तुझ्यावर जो काही आंधळा विश्वास टाकला त्याचे सुद्धा आज डोळे उघडले, परंतु आता तुझी गई होणार नाहीये, तू आत्ताच्या आता ह्या घरामधून बाहेर निघायचं, बाकी काही सांगू नको मला, असे नाना आता या ऐश्वर्याला बोलतात आणि तिला हाकलून देतात. आता मित्रांनो ऐश्वर्या खूप भडकते. ऐश्वर्या बोलते की तुम्हाला ऐकायचंच आहे ना हे सर्व मी का केलं, तुम्हाला माहीत आहे का, माझं तुम्ही सौमित्राशी लग्न न लावून दिल्यामुळे मी सर्व हा डाव खेळलेला आहे. असं पण इकडे ही जेव्हा ऐश्वर्या सर्वांसमोर सांगते ना त्यावेळेस आता सारंग खूप काही ह्या ऐश्वर्यावर धावून जातो आणि सारंग बोलतो की तुला लाज वाटायला पाहिजे होती, अगं तू फक्त माझ्या प्रेमाशी माझ्या प्रेमाशी खेळली, तू माझ्या भावनांशी खेळली. असं पण इकडे आता हा सारंग या आपल्या ऐश्वर्याला बोलत असतो आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ऐश्वर्या ही आपल्या बाबांना फोन करते आणि सर्व सत्य सांगून टाकते. तर बघा मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार ते हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.